औरंगजेबाची कबर महाराष्ट्रातील औरंगाबादजवळील खुलताबाद येथे आहे. हा प्रश्न अनेकांना पडतो की संपूर्ण भारतावर राज्य करणाऱ्या आणि दिल्लीच्या बादशाही गादीवर बसलेल्या औरंगजेबाची समाधी महाराष्ट्रात का आहे? औरंगजेब हा मुघल सम्राट असून त्याने सोळाशे अठ्ठावन्न ते सतराशे सात पर्यंत तब्बल एकोणपन्नास वर्ष राज्य केले. त्यांच्या काळात मुघल साम्राज्याचा विस्तार वाढला असला तरी अनेक उठाव आणि बंडाळ्यांमुळे साम्राज्याची स्थिती नाजूक बनली. विशेषतः मराठ्यांचा प्रतिकार, शीख गुरूंची बंडखोरी, राजपुतांच्या संघर्षामुळे औरंगजेबाचे अखेरचे दिवस सतत युद्धांमध्ये गेले. सोळाशे एक्क्याऐंशी साली त्याने स्वतः मराठ्यांविरुद्ध मोहीम चालवण्यासाठी दक्षिणेत प्रस्थान ठेवले. सुरुवातीला तो विजय मिळवत गेला, पण मराठ्यांनी छापामार युद्धतंत्राचा अवलंब केला आणि औरंगजेबाच्या फौजांना हळूहळू थकवत नेले. त्याने अनेक किल्ले जिंकले, पण लवकरच मराठ्यांनी परत हे किल्ले ताब्यात घेतले. त्याला जिंजीच्या मोहिमेत मोठे यश मिळाले, पण तरीही तो संपूर्ण मराठेशाही नष्ट करू शकला नाही. मराठ्यांनी त्याच्या सैन्याला अतोनात त्रास दिला, त्यामुळे तो शेवटच्या काळात फारसा यशस्वी ठरला नाही. तो महाराष्ट्रात तब्बल सत्तावीस वर्षे राहिला आणि शेवटी तीन मार्च सतराशे सात रोजी अहमदनगरजवळील भिंगार येथे त्याचा मृत्यू झाला. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्याच्या दफनासाठी दिल्ली किंवा आग्रा येथे नेले जाण्याची शक्यता होती, परंतु त्याच्या इच्छेनुसार त्याची समाधी खुलताबाद येथे तयार करण्यात आली. त्याने मृत्यूपूर्वी इच्छा व्यक्त केली होती की त्याचा अंत्यसंस्कार साधेपणाने करावा. त्याने आपल्या उपार्जित पैशातून म्हणजे हाताने विणलेल्या टोप्यांच्या विक्रीतून आणि कुराणाच्या हस्तलिखित प्रती विकून मिळालेल्या पैशातून स्वतःची कबर बांधावी अशी त्याची अंतिम इच्छा होती. खुलताबाद येथे सुफी संत हजरत बुऱ्हानुद्दीन गरीब यांचा दर्गा आहे आणि औरंगजेब हा सुफी संप्रदायाचा अनुयायी असल्याने त्याच परिसरात त्याचे अंतिम संस्कार करण्यात आले. त्याची समाधी अत्यंत साधी आहे, जिथे कोणतीही मोठी वस्तू नाही. केवळ मातीवर पांढऱ्या कपड्याने झाकलेले एक छोटे समाधीस्थळ आहे. औरंगजेबाच्या तुलनेत इतर मुघल सम्राटांच्या कबरी भव्य आणि राजेशाही पद्धतीने बांधलेल्या आहेत, पण त्यांच्या समाधीचे स्वरूप अत्यंत साधे आहे. औरंगजेबाने आपल्या हयातीत अनेक हिंदू मंदिरे नष्ट केली आणि जिझिया कर लादला. त्यामुळे तो भारतीय इतिहासातील अत्यंत विवादास्पद मुघल शासक ठरला.
त्याच्या मृत्यूनंतर लवकरच मुघल साम्राज्याच्या अस्ताला सुरुवात झाली आणि मराठ्यांनी आपले वर्चस्व प्रस्थापित केले. त्यांच्या मृत्यूनंतरही त्याचा मुलगा बहादूरशाह पहिला हा कमकुवत शासक ठरला आणि मुघल साम्राज्य अधिकच कमजोर झाले. मराठ्यांनी पुढील काळात उत्तर भारतात स्वारी करून दिल्लीवरही आपली सत्ता प्रस्थापित केली. आज खुलताबाद येथे असलेले औरंगजेबाची समाधी त्यांच्या शेवटच्या संघर्षमय काळाची साक्ष देते. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.